विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यात महाविकास आघाडीची जोरदार पिछेहाट झाली. विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालला नसल्याची चर्चा असताना आता मनोज जरांगे पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीची सरशी झाली. विधानसभा निवडणुकीत तमाम राजकीय विश्लेषक मतदानोत्तर चाचण्यांच्या अंदाजापेक्षा उत्तम कामगिरी करत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. शनिवारी झालेल्या मतमोजणीत महायुतीनं 288 पैकी 235 जागा जिंकून महाविकास आघाडीचा दणदणीत पराभव केला. मराठवाड्यात महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. लोकसभेला मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे महायुतीला फटका बसला होता. मराठवाड्यातील 8 लोकसभा मतदारसंघापैकी 7 ठिकाणी महायुतीचा पराभव झाला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांचा प्रभाव पाहायला मिळाला नाही असे बोलले जात आहे. यावर बोलताना, आम्ही विधानसभेत कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिला नव्हता, आम्ही मैदानातच नव्हतो. मी मराठा समाजाला बंधनमुक्त केलं होतं. त्यांना ज्यांना मतदान करायचे असेल ते करावे असं मी जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे मराठा मतदारांना जे काही करायचं होतं ते त्यांनी केलं. त्यामुळे महायुती सरकार निवडून येण्यात मराठा समाजाचाही वाटा आहे. मराठा समाज सर्व पक्षात विखुरलेला आहे, त्यामुळे तिथे तिथे त्यांनी पूर्ण ताकदीनं काम केलं असे जरांगे म्हणाले. जरांगे यांच्यावर टीका करणाऱ्याचा त्यांनी समाचार घेतला. गोड बोलून मराठ्यांची मतं घेतली. आता सत्ता आली आहे तर नीट कारभार करा. मराठा समाजाला कोणाचेही सोयरसुतेक नाही. सरकार कोणाचेही यावे, आम्हाला त्यांच्याशी देणं घेणं नाही. तुम्हाला आता आरक्षण द्यावं लागेल, कारण मराठ्यांशी कोणीच भिडू शकत नाही. मी आणि मराठा समाज विधानसभेच्या निवडणुकीत मैदानात नव्हतो, त्यामुळं आम्हाला यामध्ये घेण्याची गरज नाही. आम्हाला आव्हान देणाऱ्यांना आम्ही किंमत देत नाही. सरकारने बेईमानी करू नये. सरकारचा शपथविधी झाल्यानंतर आम्ही समाजाची बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. जर आम्हाला दगा दिला तर मराठे छाताडावर बसतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय, ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का 81% मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष पक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिले, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तर करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू, हा, नाही तर तू म्हणशील मी पळलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं.
आणि निवडून येणाऱ्याने म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग 5 वर्ष काही गुतत नाही, त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं, त्याच्या मदतीला जायचं, डोक्यात लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावर संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार, सरकार फरकार गुडघ्यावर टेकणार, पायाखाली तुडवणार.